ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्रसंहिता सतीखंड अध्याय एकोणतीसावा. दक्षाच्या यज्ञशाळेत सतीचा अपमान. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, भगवती सती रुद्रगणांसह कनखल क्षेत्री गेली. तेथे दक्षाचा महाप्रभावशाली यज्ञ होत होता. त्यात मंत्रोच्चारपूर्वक आहुती टाकल्या जात होत्या. कुतूहलजनक अनेक कार्ये होत होती. दक्षाच्या घरात पाहुण्यांची गर्दी झाली होती. ते भवन अनेक आश्चर्यकारक बहुमूल्य वस्तूंनी भरलेले होते. दक्षद्वारी येताच सती नंदीवरून खाली उतरली. रुद्रगणांना तेथेच थांबायला सांगून नंदीसह यज्ञभूमीत गेली. तिला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. माता असिक्नी, वीरिणी व तिच्या बहिणींना फार प्रसन्न वाटले. त्यांनी तिचा यथोचित आदर सत्कार केला. तिला पाहून दक्षाने काहीच प्रतिक्रिया दाखवली नाही. तिच्याकडे लक्षही दिले नाही. त्याच्या भयाने इतरांनीही तिचा आदर केला नाही. कोणी तिच्याशी बोलले नाही. त्या सर्वांचा तिरस्कारपूर्वक व्यवहार पाहून तिला मोठे नवल वाटले. तिथे व्यथित होऊन माता पित्याला नमस्कार केला. त्या यज्ञात सर्व देवतांसाठी वेगवेगळे हवीर्भाग भाग ठेवलेले होते. तिला शिवजींचा भाग दिसलाच नाही. आधीच अपमान आणि त्यात ही भर पडली. त्यामुळे तिला फारच संताप आला. तिने सर्वांवर जळजळीत कटाक्ष टाकला. ती दक्षाला म्हणाली, हे प्रजापती, तुम्ही परममंगलकारी भगवान शंकरांना या यज्ञात का बोलावले नाही? ज्यांच्या कृपेने हे चराचर विश्व पावन होते, त्या रुद्रांची उपेक्षा करण्याचे काय कारण आहे? जे स्वयमेव यज्ञस्वरूप आहेत, यज्ञाची अंगे आहेत, यज्ञवेत्यांमध्ये श्रेष्ठ आहेत व जे स्वतःच यज्ञाचे कर्ते आहेत, त्यांच्याशिवाय हा यज्ञ पूर्ण होईलच कसा? ज्यांच्या नुसत्या स्मरणाने सर्व पवित्र होते, त्यांच्याशिवाय हा यज्ञ अपवित्र झालेला आहे. द्रव्य, मंत्र, हव्य, कव्य या सर्व गोष्टींमध्ये ज्यांचे अव्यक्त अस्तित्व आहे, त्यांच्याशिवाय या यज्ञाला तुम्ही सुरुवातच कशी केलीत? त्यांच्या वाचून हा सर्व यज्ञच निरर्थक झालेला आहे. तुम्ही शंकरांना सामान्य देव समजून त्यांचा अपमान करता काय? तुमची बुद्धी भ्रष्ट झाली काय? विष्णू ब्रह्मादिक देवांनी ज्यांची आराधना करून आपापली स्थाने मिळवली आहेत, त्या शंकरांची योग्यता तुम्हाला काय कळणार?
आणि भगवान रुद्रदेव येथे नसताना हे विष्णू आदी देव आणि मुनी येथे आलेच कसे? मग परमेश्वरी सतीने देवांना आणि ऋषींना कठोर वचनांनी चांगलेच फटकारले. ती विष्णूंना म्हणाली, श्रुतींनी ज्यांचे महात्म्य गरजून सांगितले त्या महादेवांना तुम्ही ओळखत नाही? त्यांनी तुम्हाला किती वेळा वाचवले ते आठवत नाही? ते तुमचे स्वामी आहेत हे विसरलात वाटतं. ते येथे नसताना आपला यज्ञभाग तुम्ही कसा ग्रहण केलात? ती मला उद्देशून म्हणाली, ब्रह्मन, तुम्हाला आधी पाच मुखे होती. तुम्ही गर्वाने शिवजींशी द्रोह केलात, त्यामुळे तुम्हाला चतुर्मुख केले हे विसरलात काय? ती इंद्राला उद्देशून म्हणाली, काय रे, तू महादेवांचा प्रताप जाणत नाहीस? त्यांनी तुझे वज्र भस्मसात केले होते, तो प्रसंग आठवतो का? मग ती उपस्थित ऋषींना म्हणाली, अहो अत्री, वशिष्ठ, तुम्ही हे काय आरंभले आहे? दारुवनात शिवजी भिक्षुक रूपाने भिक्षा मागत असताना तुम्ही मुनींनी त्यांना शाप दिला. त्यावेळेस शिवलिंगाने चराचर विश्वस जाळण्यास सुरुवात केली हे विसरलात काय? ब्रह्मदेव, विष्णू आदी सर्वांना भूल पडली आहे, तशी तुम्हालाही पडली आहे काय? ज्यांच्याविषयी बोलताना वेदशास्त्रांनी मौन पत्करले त्या परमात्म स्वरूप शिवजींची थोरवी जाणत असूनही तुम्ही येथे येऊन त्यांचा जो अपमान केला आहे त्याला क्षमा नाही. बोलण्यामुळे सतीचा राग आणखीनच भडकत होता. ती क्रोधावेगाने थरथर कापत होती. त्यामुळे देवांना व ऋषींना फारच भीती वाटली. ते सर्व मौन धरून बसले. दक्ष तिच्याकडे संतापाने पाहत होता. तो म्हणाला, मुली, व्यर्थ बडबड करू नकोस, त्यातून काहीही साध्य होणार नाही. तू येथे कशाला आलीस? तुला कोणी बोलावले होते का? तुझे येथे काय काम आहे? निमंत्रणाशिवाय कुठे जाऊ नये हा साधा शिष्टाचार तुला कळत नाही? आता आलीच आहेस तर मुकाट्याने थांब, नाही तर निघून जा. तुला कोणी अडवणार नाही. तुझा पती कसा आहे हे सर्व पंडितांना माहीत आहे. तो कुवेश धारण करतो, त्याचे स्वरूप अमंगल आहे. तो भूत प्रेत पिशाचादिकांमध्ये वावरतो. वेदांनीही त्याला बहिष्कृत केला आहे. मी त्याला चांगलाच ओळखून आहे. येथे महायज्ञ चालला आहे. मोठमोठे ऋषी आणि देव आलेले आहेत. अशा श्रेष्ठींच्या सभेत त्यांचे काय काम, म्हणून मी त्याला जाणीवपूर्वक बोलावले नाही.
रुद्राला शास्त्रार्थाने शास्त्रार्थाचे ज्ञान नाही. तो क्रोधी, उद्धट व दुरात्मा आहे. त्याच्याशी कोणत्याही स्वरूपात संबंध ठेवावा असे मला वाटत नाही. मी ब्रह्मदेवांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तुझे त्यांच्याशी लग्न लावून दिले, याचा मला खरोखरच पश्चाताप वाटत आहे. मी तुला माझे म्हणणे स्पष्ट सांगितले आहे. आता राग सोडून शांत हो. या यज्ञात आलीच आहेस तर आपला भागही ग्रहण कर. दक्षाचे बोलणे सतीच्या जिव्हारी लागले. त्याने सर्वांसमक्ष केलेली शिवनिंदा तिला सहनच झाली नाही. शिवजींपाशी परत गेल्यावर त्यांना काय सांगायचे, येथील वृत्तांत जाणून त्यांना काय वाटेल, अशा अनेक विचारांनी ती अक्षरशः व्याकुळ झाली. तिने दीर्घ निश्वास टाकला व दक्षाला उद्देशून म्हणाली, जो महादेवांची निंदा करतो किंवा ऐकतो तो कल्पांतापर्यंत नरकातच खितपत पडतो. शिवनिंदकाची जीभ छाटून टाकावी किंवा त्याला शिक्षा करण्याचे सामर्थ्य नसेल तर तेथून निघून जावे असे शहाणे म्हणतात. मी येथे आले, येथे मला शिवनिंदा ऐकावी लागली, त्यामुळे माझी जगण्यातील रुचीच निघून गेली आहे. येथे येण्याने माझ्याकडून जो दोष घडला त्याचे प्रायश्चित्त म्हणून मी अग्निप्रवेश करून देहत्याग करणार आहे. सतीला भगवान शंकरांचे बोलणे आठवले, त्यामुळे ती दुःखाने अधिकच उद्विग्न झाली. तिने कसेबसे स्वतःला सावरले आणि दक्षाला उद्देशून निर्भयपणे म्हणाली, तात, शिवजींची निंदा करणे हे फार मोठे दुष्कर्म आहे. त्यांची दुस्सह फळे भोगावी लागतील तेव्हाच तुमचे डोळे उघडतील. त्यावेळी पश्चाताप करण्याशिवाय तुमच्या हाती काहीही राहणार नाही. या जगात परमात्मा शिवजींना कोणी प्रिय नाही व कोणी अप्रियही नाही. ते निर्वैर आहेत. त्यांच्याशी वैर धरणारे तुम्हीच एकमात्र आहात आणि त्यात आश्चर्य वाटण्यासारखे काहीही नाही, कारण दुष्ट पुरुष सत्पुरुषांची नेहमीच निंदा करतात. जे लोक भक्तिहीन व ज्ञानहीन आहेत त्यांच्या ईर्ष्या, निंदा, तिरस्कार आदी दोषांबद्दल काही बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण ज्यांनी महात्म्यांच्या चरणधुळीने आपला अज्ञानरूपी अंधकार दूर केलेला आहे त्यांच्या मुखात महापुरुषांची निंदावचने शोभत नाहीत. शिवजींचे शासन अलंघ्य आहे अलभ्य आहे. त्यांचे नाम घेतल्याने पातकांचे महापर्वत भस्मसात होतात. त्यांचा तुम्ही द्वेष करता, यावरून तुम्ही स्वतः किती अमंगल आहात हेच स्पष्ट होते. ब्रह्मरसाचे सेवन करता यावे म्हणून महापुरुष ज्यांच्या चरणांचे निरंतर सेवन करतात ते सर्वांच्या सर्व इष्ट इच्छा पुरवतात. त्या लोकबंधू शिवजींचा तुम्ही अकारण द्वेष करत आहात. हे काही कल्याणाचे लक्षण नाही. त्यांचा अनादर करून, त्यांच्याशी द्रोह करून तुम्हाला काहीही साध्य होणार नाही. ज्याचे नाव शिव आहे पण कर्मे अशिव आहेत असे तुम्ही म्हणता, त्यांना तुमच्याशिवाय दुसरे कोणी विद्वान ओळखत नाहीत काय? ब्रह्मादी देवता, सनकादिक मुनीश्वर तसेच अन्य ज्ञानी लोक त्यांचे स्वरूप जाणत नाहीत काय? शंकर जटा सोडून, सर्वांगी भस्म लावून, नरमुंडांच्या माळा धारण करून स्मशानात प्रसन्नतेने राहतात. भूत पिशाचादिकांमध्ये वावरतात. हे सर्व माहीत असूनही देव आणि मुनी त्यांच्या चरणांमध्ये पडलेल्या निर्माल्य अत्यंत आदराने आपल्या मस्तकी लावतात. याचे कार काय कारण आहे? शिवचरणांची धूळ प्राप्त झाली असता लोक कृतकृत्य होतात, स्वतःला धन्य समजतात. याचे काय कारण आहे? याचे कारण एकच, भगवान शिव हे परात्पर परमेश्वर आहेत, सर्व विश्वाचे स्वामी आहेत आणि सर्वांचे आदिकारण आहेत. वेदांमध्ये प्रवृत्ती आणि निवृत्ती असे कर्माचे दोन भेद सांगण्यात आलेले आहेत, असे बुद्धिमान लोक निवेदन करतात. ही दोन्ही कर्मे परस्पर विरोधी आहेत. कोणताही कर्ता या दोन्ही कर्माचे एकाच वेळी आचरण करू शकत नाही. परंतु ही दोन्ही विरोधी कर्मे एकाच कर्त्यामध्ये, शिवजींमध्ये आहेत. कारण परब्रह्म शंकर कर्माधिकांची इच्छा करत नाहीत. आमचे ऐश्वर अव्यक्त आहे, त्याचे कोणतेही लक्षण व्यक्त नाही. आत्मज्ञानी महापुरुषच त्यांचे सेवन करतात. तुमच्याकडे ते ऐश्वर नाही. यज्ञशाळेतील अन्नाने तृप्त होणाऱ्या कर्मठ लोकांना जो भोग प्राप्त होतो त्यापासून हे ऐश्वर फार दूर आहे. जो दुष्ट आहे, महापुरुषांची निंदा करतो, त्याचा जन्मच व्यर्थ होय. विद्वानांनी त्यांच्याशी असलेले सर्व संबंध प्रयत्नपूर्वक तोडून टाकावेत. तुम्ही माझ्या पतीची निंदा केली, त्यांचा घोर अपमान केला. आता कोणत्या तोंडाने त्यांच्याकडे जाऊ? ते मला दाक्षायणी अशी हाक मारून माझा तुमच्याशी असलेला संबंध दाखवतील तेव्हा मला जगणेच असह्य होईल. आता माझ्याकडे फक्त एकच पर्याय आहे, तुमच्याकडून प्राप्त झालेल्या आणि तुमच्याशी संबंधित असलेल्या या देहाचा त्याग करणे. असे केले तरच मी सुखी होईन.
हे देवांनो आणि मुनींनो, तुम्ही दुष्ट विचारांनी आरंभलेल्या या कर्माची सर्वथा निंदाच झाली आहे. तुम्ही मूढ आहात, कलिप्रिय आहात. तुम्ही शिवजींची निंदा केली आणि दुसऱ्यांनी केलेली निंदाही ऐकलीत. या दुष्कर्माचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावेच लागतील. भगवान शिव तुम्हाला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यानंतर सती मौन झाली व व्यथित अंतःकरणाने आपल्या प्राणप्रिय पतीचे मनोमन स्मरण करू लागली. अध्याय एकोणतीसावा समाप्त. ओम नमः शिवाय.